नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता वाढ संदर्भात संक्षिप्त आढावा वृत्तामध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2025पासून 55% दराने DA वाढ लागू आहे. आता जुलै 2025मध्ये DA वाढ होईल. केंद्र सरकारच्या याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता लागू होणं अपेक्षित आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा DA वाढीचा आढावा. महाराष्ट्र राज्यातील सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद व इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारक यांना केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे दिनांक 1 जानेवारी 2025पासून 2% म्हणजे एकूण 55% महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबतचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. सदर निर्णयावर उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात घेतल्या जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचा कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2025 रोजीची सातव्या वेतन आयोगातील शेवटची DA वाढ लागू असेल, कारण दिनांक 1 जानेवारी 2026पासून नवीन आठवा वेतन लागू होईल. नवीन वेतन आयोगामध्ये महागाई भत्ते दर पुन्हा एकदा 0% इतके होतील. जुलै 2025मध्ये 3% DA वाढीची शक्यता आहे. जुलै 2025मध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3% वाढीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सातव्या वेतन आयोगाचा शेवटचा महागाई भत्ता ही 58% इतका असेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर दिसेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.